नमस्कार. आज Phaltan या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत कृषी दिंडीचं आयोजन आळंदी पंढरपूर आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. गेली 20 वर्षापासून महाराष्ट्र शासन कृषी विभाग Phaltan मार्फत पालखी सोहळ्यामध्ये कृषी विभागाच्या विविध योजनांचं कृषी दिंडीमार्फत वारकऱ्यांमध्ये प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी प्रचार प्रसिद्धी केली जाते. त्यामध्ये यावर्षी आम्ही वडजल ते Phaltan पायी कृषी दिंडी करून कृषी विभागाच्या ज्या काही विविध योजना ज्या शेतकऱ्यांपर्यंत वारकऱ्यांपर्यंत पोहोचणे गरजेचं आहे, या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. त्यामध्ये त्याचबरोबर गेली 20 वर्षापासून दरवर्षी कृषी विभागामार्फत पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांसाठी मोफत अन्नदान वाटप केलं जातं. तसं यावर्षीसुद्धा आम्ही राजगिऱ्याच्या लाडूच्या रूपात थोडंसं वाटपाचा कार्यक्रम, मोफत वाटपाचा कार्यक्रम कृषी विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. धन्यवाद. कृषी दिंडीच्या माध्यमातून पंतप्रधान पीक विमा योजनेची शेतकऱ्यांमध्ये प्रचार प्रसिद्धी करून 15 जुलै ही पीक विमा उतरवण्याचे 1 रुपयामध्ये पीक विमा उतरवण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये प्रचार प्रसिद्धी करण्यात आली. त्यासाठी हे 15 जुलै ही अंतिम मुदत असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा या योजनेचा लाभ घ्यावा असे या ठिकाणी आम्ही पालखीमध्ये सर्व शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी विभागामार्फत काढलेल्या कृषी दिंडीमध्ये जय हनुमान प्रासादिक मंडळ टाकूबाईची वाडी यांच्यामार्फत भजनी कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आले. तरी या ठिकाणी आम्ही तालुका कृषी अधिकारी Phaltan व उपविभागीय कृषी अधिकारी Phaltan कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की पंतप्रधान पीक विमा योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा व 15 जुलैच्या आत शेतकऱ्यांनी आपल्या पीक विमा नजीकच्या CSC सेंटरमधून किंवा मोबाईल ॲपद्वारे सुद्धा उतरवण्यात यावा ही विनंती. धन्यवाद.